तुम्हाला आठवते का मंडळी, काही दिवसापूर्वी माझी मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केली होती. त्याच्यामध्ये हे होतं की माझी सकाळची skincare routine काय असते. सो आज तुम्हाला मी तेच सांगणार आहे की माझी संध्याकाळची रुटीन काय असते, कारण मी दोनच वेळा skincare करते आणि त्या टायमिंगला मी माझी त्या टायमिंगला रुटीन कशी असते तेच तुम्हाला सांगणार आहे. मुळात म्हणजे सकाळची फक्त दहा मिनिटाची रुटीन असते, त्यानंतर माझा पूर्ण दिवस वर्कमध्ये जातो आणि त्यानंतर घरी आल्यावरती मला थोडंसं वेळ मिळतो आणि त्या टायमिंगला मी माझी थोडीशी रुटीन करून घेते. लाईक मी अंघोळीनंतर किंवा जी रुटीन करते सकाळी त्याशी सेम रुटीन असते, फक्त एक दोन प्रोडक्टचा फरक असतो, बाकी काहीच नाहीये. आज तुम्हाला मी तीच रुटीन दाखवणार आहे. मुळात म्हणजे ही संध्याकाळची रुटीन नाहीये. संध्याकाळी मी नॉर्मल फेस वॉश करून एक मॉइश्चरायझर लावून घेते, एवढंच काही ते असतं घरी आल्यावरती. पण रात्री मी प्रॉपर skincare करते, कारण हे खूप गरजेचं असतं. रात्र आपण काढतो आणि त्या रात्रीला आपल्या स्किनला रिपेअर होण्यासाठी ना खूप जास्त वेळ मिळतो आणि हा जास्त वेळ आपण आपल्या स्किनसाठी बेनिफिट करून घेतला पाहिजे, हे आपल्या हातात असतं. सो चला आता व्हिडिओला सुरू करूया. पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर मेक शुअर सबस्क्राईब करून जा आणि केलं असेल तर thank you thank you so much. आता सुरू करते आपला व्हिडिओ. सो मंडळी, खूप दिवसापासून असं मी म्हणत होते की तुमच्यासोबत मॉर्निंग आणि Night skincare सुरू रुटीन माझी जी आहे ती शेअर करेन. हा काही असा मोठा व्हिडिओ बनवण्यासारखा व्हिडिओ नव्हता, पण म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया, तुम्हाला त्याचे फायदे देखील सांगूया, म्हणून हा मी प्रॉपर असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आता मॉर्निंगचा स्किन केअरचा व्हिडिओ तुम्हाला ऑलरेडी आलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघायचं, आम्ही आय बटनमध्ये लिंक देईन आणि जर बघितला असेल तर thank you thank you so much. So morning झाल्यानंतर तुम्हाला नाईटची skincare करायचं. तर नाईटचं कसं करायचं बरं, ते तुम्हाला मी सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे. फक्त दोन ते तीन जे प्रोडक्ट्स आहेत त्याचा फरक आहे, बाकी काहीही फरक नाहीये, सेम रुटीन असतं सगळ्यामध्ये. सो तुम्ही ते करा, झालं तुमचं Night skincare routine झालं. आता त्या स्किनला ना रिपेअर होण्यासाठी छान टाइम मिळतो, त्याच्यामुळे स्किन जी छान हेल्दी राहते. आता तुम्ही माझी स्किन ते बघू शकता की ती छान हेल्दी आहे की नाही, अजिबात काही डार्क काहीच नाहीये, त्यामुळे तुम्ही देखील तुमची स्किन अशी ठेवू शकता. आणि हा जो makeup लुक आहे तो मी बनवलाय फक्त आणि फक्त टॅल्कम पावडर वापरून आणि खूप क्वचित प्रोडक्ट जे सगळे तुमच्यावर अवेलेबल आहेत. तुम्ही बघितला नसेल जाऊन बघा आणि मला सांगा हा makeup लुक कसा वाटला.
skincare करायचं आहे आपल्याला आणि आपले केस ना मध्ये मध्ये येतच असतात. मग अशा टायमिंगला काय करायचं माहिती आहे, आपले केस आधी सगळ्यात पहिलं बांधून घ्यायचे किंवा आपल्याजवळ अशा प्रकारचा हेअर बँड असेल ना तर तो वापरायचा. आता माझ्याजवळ इथे हेअर बँड होता आणि मी ऑलरेडी रात्रीचाच व्हिडिओ करत होते, म्हटलं डायरेक्टच तुमच्यासोबत शेअर देखील करते. सो आपण आता skincare करून देखील घेऊया आणि डायरेक्ट झोपायला जाऊया, हाच माझा प्लॅन होता, म्हणून मी डायरेक्ट इथेच करायला बसले. नॉर्मल मी काही चेंजिंग वगैरे कपडे केले नाहीत. आणि हा जो लुक होता मागचा तो तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला आय बटनमध्ये त्याचा लिंक देतेच आहे, तो बघून घेऊ शकता. सो आता सगळ्यात पहिलं मी इथे यूज करणार आहे तो म्हणजे makeup रिमूव्ह करायचा आहे आपण केलेला, तो आहे फेस वॉशने रिमूव्ह करणार. मी आता का सांगते, कारण हा जो makeup आहे तो makeup मी फक्त नॉर्मल makeup केलेला आहे आणि त्याच्यामुळे हा makeup तुम्ही नॉर्मली रिमूव्ह असा करूच शकता. फेस वॉशने देखील हा रिमूव्ह होतो, असं काही नाही याच्यामध्ये की मोठा काहीतरी वेगळं केलेलं आहे, असं काहीच नाही आहे याच्यामध्ये. त्यामुळे तुम्ही नॉर्मल फेस वॉशने याला रिमूव्ह केलं तरी चालून जातं. त्यामुळे याला फक्त नॉर्मल फेस वॉशने इथे रिमूव्ह करते आहे. जर खूप हेवी makeup असता तर तुम्ही तेलाने काढू शकता किंवा मायसेलर वॉटर असतं त्याने निघून काढू शकता किंवा काही काही सॉफ्ट टॉवेल्स मिळतात जी makeup रिमूव्हर असतात ते यांनी वापरून तुम्ही काढू शकता. पण आता इथे असं काहीच नाही आहे माझ्याजवळ, तर म्हटलं कशाला उगाच ना, सो मी असं काही केलं नाही. नॉर्मल मी जो माझ्याजवळ फेसवॉश होता त्याने मी माझा रिमूव्ह करायला गेले. आता फक्त इथे प्रॉब्लेम काय होता माहिती आहे, जर तुम्ही वॉटरप्रूफ काही वापरलेलं असेल तर नॉर्मल फेसवॉशने जाणार नाही, त्यामुळे वॉटरप्रूफ असेल तर असं काही करायला जाऊ नका. जर वॉटरप्रूफ नसेल ना तर असं करायला गेलात तरी छान वाटेल. सो आता मी इथे छान असा फेसवॉश लावून घेतला. आता फेसवॉश लावायचा कसा तर तुम्हाला माहिती असेल, मला माहिती आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजे सर्क्युलर मोशनमध्ये लावायचा, गोल गोल फिरवायचा किंवा अपवर्ड डायरेक्शनला लावायचा. आता फेसवॉश करून झाला, छान धुवून घेतला आपला चेहरा, पुसून घ्या छानपैकी. त्यानंतर दुसरी स्टेप आहे ते म्हणजे आपलं टोनर. तर टोनर इथे मी गुलाबजल वापरले. सगळ्यांच्या स्किन टोनला सुटेबल होणारं एखादं टोनर हवं असेल तर गुलाबजलच आहे. प्रत्येकाच्या स्किन टाईपसाठी काय काय लागणार ते सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करेनच. आता हे टोनर लावल्यावरती ना त्याला आपोआप मुरू द्यायचं, काही तुम्ही करू नका. ते सुकल्यावर नेक्स्ट स्टेप करायला जा. नेक्स्ट स्टेप काय माहिती आहे आपली, ते म्हणजे आपलं एखादं सीरम. रात्रीचं सीरम लावलं, व्हिटॅमिन सी सीरम, तर ते तुमच्या चेहऱ्याला खूप जास्त ग्लो प्रोव्हाइड करतं. आणि व्हिटॅमिन सी सीरम जे काय करतं माहिती आहे, तुमच्या चेहऱ्याला ग्लो प्रोव्हाइड करण्याचं, ब्राईटनिंग करण्याचं, टॅनिंग रिमूव्ह करण्याचं काम व्हिटॅमिन सी सीरम करत असतं. त्यामुळे ते कधीही विसरू नका. मला असं वाटतं तुमच्याजवळ एक व्हिटॅमिन सी सीरम प्रत्येकाजवळ असलं पाहिजे. पंचवीसच्या पुढे गेला आहात तर नक्कीच व्हिटॅमिन सी सीरम घ्या, त्यांच्या स्किनला रिपेअर करण्याचं काम ते करतं. सो मी ते ड्रॉपने लावत बसत नाही, मला ते खूप जास्त फाजीलपणा वाटतो की हे किती हळूहळू लावायचं. मी डायरेक्ट हातावरती घेते आणि डायरेक्ट लावते. मसाज वगैरे काही करत राहायचं नाही, नॉर्मल लावायचं, सुकू द्यायचं, ते दोन मिनटात सुकून जातं. त्यानंतर आपण मॉइश्चरायझर वापरणार आहोत. आता तुम्ही बघू शकता मॉइश्चरायझर किती संपला आहे माझा. हा फॉक्सटेलचा मॉइश्चरायझर आहे आणि हा मला प्रचंड आवडतो. ड्राय स्किनवाले सोडून बाकीचे स्किन टोनवाले हा लावू शकतात, बिनधास्त वापरू शकतात. प्रचंड आवडीचा असा हा माझा जो मॉइश्चरायझर कुठला असेल ना तर हा आहे. आणि ड्राय स्किनवाले जर तुम्ही असाल ना तुमच्यासाठी वेगळा मी एक जॉयचा एक मॉइश्चरायझर देईन खाली, तो वापरू शकता तुम्ही, खूप मस्त आहे तो. सो तुम्ही हा लावा आणि मॉइश्चरायझर अजिबात विसरू नका. सध्या थंडी चालू आहे, भयानक स्किन फुटू शकते आणि त्याच्यामुळे अजिबात विसरायचं नाही. मॉइश्चरायझर लावायचा, झालं आपलं काम. आता नेक्स्ट आणि ॲड ऑन सांगते तुम्हाला मी, ते म्हणजे आपलं एखादा लिप बाम. तुमच्याजवळ एखादा कुठलाही लिप बाम असेल ना तर तो घ्यायचा आणि लावायचा. पण त्याआधी तुम्हाला सांगते, हा मॉइश्चरायझर छान सुकू द्यायचा आणि त्यानंतरच झोपी जायचं. आता काय होतं, लावला लावला आणि लगेच तुम्ही झोपी केलात ना तर तुमच्या चेहऱ्याचा पूर्ण मॉइश्चरायझर जो आहे तो उशिरा लागणार प्रॉब्लेम होऊन जाणार. तो इथे मी ना खादीचा हा लिप बाम लावते, थोडासा टिंटेड आहे पण खूप छान आहे इफेक्ट त्याचा, मॉइश्चराईज करतो लिपला, त्यामुळे मी हा नक्कीच वापरते. सो अशा प्रकारे माझं skincare routine झालेलं आहे. हा Night skincare आहे. मला तुम्ही सांगा की तुम्ही करता की नाही skincare routine ते, हे नक्की कॉमेंट करा.
आता तुम्ही ते संपूर्ण व्हिडिओ बघितले, तुम्हाला काय वाटलं हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. सोबतच तुम्ही कशा प्रकारे Night skincare routine करता का किंवा करत नसाल तर करणार आहात का, आणि सगळ्या प्रोडक्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे मी, जाऊन बघा, चेकआउट करा. खूप अफोर्डेबल सगळे प्रोडक्ट आहेत, त्यामुळे तुम्ही नक्कीच ते घेऊ शकता. ड्राय स्किन वाल्यांसाठी वेगळी लिस्ट देते, ऑइली स्किन वाल्यांसाठी वेगळी देते, सेन्सिटिव्ह सगळ्या स्किन टाईपसाठी एक वेगवेगळी लिस्ट तुम्हाला मी देणार आहे. चला आता भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye, love you all.